जय जिजाऊ, जय शिवराय. तर मंगेश साबळे, मनोज जरांगे पाटील यांच्या दोघात वादाची ठिणगी असं थंबनेल पाहून तुम्ही व्हिडिओ पाहायला आले. तुम्हाला वाटलं काहीतरी मजा पाहायला भेटल, मजा नाही पाहायला भेटणार, इथं सत्य ह्याच व्हिडिओत दिसणार. मनोज जरांगे पाटील, मंगेश साबळे आणि मराठा समाज हे तिघं एकच आहेत. जरांगे पाटील पण आणि साबळे साहेब पण, हे दोघं पण समाजाचंच काम करतात, पण यांच्यात भांडणं लावायचं काम काही फालतू कुत्रे करतात. अशा कुत्र्यांना मी आज स्पष्ट शब्दात काही गोष्टी सांगणार आहे. तुम्ही तुमचं काम पहा, आमच्यात नाक खुपसू नका, नाहीतर तुम्हाला नाक वास घ्यायला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही. ध्यानात राहू दे. काय होतं, जरांगे पाटलांनी निवडणुकीतून माघार घेतली, लगेच भक्तांच्या बुडाला मिरच्या लागल्या. का तर त्यांना माहिती पाटील जर उभे राहिले तर त्याचा फायदा भक्तांना होणार, भक्तांच्या अंडबापांना होणार. आणि पाटलांनी जर निवडणुकीतून निवडणूक लढवली तर याचा फायदा ह्याच अंडभक्त लोकांना होणार. म्हणून त्यांनी काय केलं, नाही नाही पाटील उभा राहू शकत नाही, पाटील एवढ्या जागा करू शकत नाही, कोण आहे पाटलाच्या मागं, म्हणजे पाटलांना फुगून द्यायचं आणि निवडणुकीला उभं करायचं. आणि मराठा समाजाची जी एकी झालेली आहे त्याच्यात माती कालवायचं काम हे भगत लोक करीत होते. पण तुमच्या अशा झाडभर काव्यांना बळी पडतेन ते पाटील कसले, हे पाटील म्हणतात, उगं नव माय पाटील म्हणतात. पाटलांनी तुमचा डाव ओळखला आणि पाटलांनी सांगितलं काय, तुतारीला मतदान करायला सांगितलं, अजिबात नाही. आणि पाटलांनी आम्हाला सांगितलं ना तुतारीला मतदान करा, तरी आम्ही तुतारीला मतदान करणार नाही, हे पण ध्यानात ठेवा. काही गोष्टी अशा आहेत का त्या प्रत्येक ठिकाणी आक्रमकपणा घेऊनच चालत नसतो, तर काही ठिकाणी तह करायचं शिकलं पाहिजे, गनिमी कावा खेळला पाहिजे. मंगेश साबळे कामाचा माणूस आहे, नाही नाही मनोज जरांगे पाटलांनी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, मी OBC आहे पण मी मंगेश साबळेंच्या पाठीमागे आहे, मी तुम्हाला लिहून देतो, हे लोक मंगेश साबळेंना मतदानच करू शकत नाहीत.
लिहून देतो मी तुम्हाला. पण तरी पण फक्त एका आंदोलनात फूट पाडायसाठी यांच्यात अशा गोष्टी केल्या आणि यांच्यात वाद झालेत. आता हे वाद बेकार होणार आहेत. आता मंगेश साबळे वेगळं आंदोलन चालू करणार आहेत, मनोजदादांचं वेगळं आंदोलन आहे. ह्या गोष्टी सोशल मीडियावर पेरायचं काम ह्या लोकांनी केलं आणि याच्यात अजिबात तथ्य नाही आहे, ध्यानात घ्या. यांना फक्त आंदोलन भरकटवायचं आहे, पण यांना कोण विचारित? हां, ज्यांच्या म्होरक्याला गोंडस बाळाला 500-500 मतदान पडतं, याच्या मागं कुत्रं नाही. हां, भाद्रपद महिन्यात ते खरजुले कुत्रे हिंडते का ती याच्यापेक्षा जास्त हिंडतेत आणि ते लोक जरांगे पाटलांची बरोबरी करायला पाहतात. वडापाव खाऊन उपोषण, वा अरे वा, अरे कुणाची बराबरी करताय तुम्ही? उगं माय पाटील म्हणतात. गावगाड्यात जत्रा, तुम्हाला सांगतो बाजार, म्हणजे बाजार भरवायचा पण मराठ्यांनी आणि आडवं गेल्यावर बाजार उठवायचा पण मराठ्यांनीच, ध्यानात राहून द्या. अशा काही गोष्टी. फक्त याच्यात काय झालं माहिती आहे का, मंगेश साबळेंना पुढं करून जरांगे पाटलांना टार्गेट करायचा प्रयत्न केला, पण हे तुमच्या बापजात्याला सुद्धा शक्य होणार नाही. मंगेश साबळे काल पण, आज पण आणि उद्या पण जरांगे पाटलांच्या सोबत राहणार. कारण ही एक निवडणूक गेली म्हणजे आयुष्य नाही गेलं, हे साबळे साहेबांना कळतं. त्यांचं समाजासाठीचं काम हे खूप मोठं आहे, बरोबर आहे की नाही? दोन आम्हाला हिरे सापडलेले आहेत मराठा समाजाला, जे दोन हिरे सापडले का त्याच्यातले मंगेश साबळे आणि जरांगे पाटील आहेत. ह्या माणसांनी मराठ्यांची एकी करून दाखवलेली आणि त्यांच्यात फुटपाट म्हणजे हा जो कावा आहे का, हा गनिमी कावा नाही, याला दुसरा कावा म्हणते. तो शब्द माझ्या ध्यानात आहे पण मी बोलत नाही. कपट कारस्थानी तोच कावा. तर त्या काव्याने काय केलं, यांच्या दोघात फूट पाडायचा प्रयत्न केला आणि फुलंब्री लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळे 100% निवडून येणार. आज नाही आले, पुढच्या पंचवार्षिकला तर येते, आयुष्य गेलंय का? पण आज त्यांना पण माहिती आहे का समाजाला त्यांची गरज आहे, आज समाजाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्याची गरज आहे आणि ते काम मंगेश साबळेंना करत कळतंय म्हणून ते तेच करणार. बाकी बाजार बुनगे फक्त आणि फक्त त्यांचा धंदाच तेवढा झालेला आहे.
फूट पाडायची आणि लूट करायची आणि परत वरून म्हणायचं बटेंगे तो कटेंगे. आणि या दोघात फूट पाडायचं काम बी तेच करणार. पण समाज आता शहाणा झालाय. मराठा समाजाला कळायला लागले का आपल्याला आरक्षणाची गरज आहे, आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी आरक्षणाची गरज आहे. आज आपला समाज हा जवळपास 75-80% गरीब समाज आहे. हा लोकांच्या शेतात कामाला जातोय, त्याची बायको लोकांची कापूस याचायला जाते, म्हणून त्याला आरक्षणाची गरज आहे. किती दिवस, किती दिवस अन्याय सहन करायचा मराठा समाजानं? मंगेश साबळे त्यांनी शेतकऱ्यासाठी आंदोलन केले, समाजासाठी आंदोलन केलं, समाजासाठी स्वतःची गाडी जाळली. ते तो सदावर्ते, ते भुंकणारं कुत्रं त्याच्या गावात जाऊन, त्याच्या शहरात जाऊन, त्याच्या घरासमोर जाऊन त्याची गाडी फोडली. याला म्हणते नेतृत्व. आणि ते सुद्धा मान्य करतात की ते जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करतात आणि तरीही यांच्या दोघात फूट पाडायचा प्रयत्न करतात. आता तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो की जरांगे पाटील आणि मंगेश साबळे हे एकत्र येऊन जो फुलंब्रीचा जो आता 20-25 वर्षापासूनचा जो माणूस आहे, ज्याला शहरातले लोक कटाळलेले आहेत, त्याला पाडायसाठी हे एकत्र आलेले आहेत. कारण समाजाच्या मतदानात फूट पडली असती आणि तोच माणूस परत निवडून आला असता. हे माघार घेण्यामागचं सगळ्यात मोठं कारण आहे. म्हणून आणि बरं काय होतं माहिती आहे का, नाही नाही मंगेश साबळेंना पाठिंबा द्यायला पाहिजे होता. अरे पाटलांना कळत नाही का? तू कशाला सांगतो? आणि तुझी अक्कल तुझ्या पुढे ठेव ना. हां, तुझ्या त्या गोंडस बाळाला सांग ना अक्कल, त्याला दिन एखाद्या टीप 567चे दोष 570 तरी होते त्याचे, त्याला कर मतदान. आमच्या पंचायती करू नका. समाज आहे ना, काल पण जरांगे पाटील आणि साबळेंच्या पाठीमागं होता, आज पण आणि उद्या पण. आणि आमच्यासारखे गरजवंत मराठे हे कधीही पाटलांच्याच पाठीमागं उभा राहणार, ध्यानात राहून दे. बाकी जे भनभन आहे फक्त आणि वादाची ठिणगी पडली आणि लय मोठा गौप्यस्फोट आहे, ह्या गोष्टी आहे का आता मराठा समाजाने थोड्या टाळायला हव्या. नाहीतर काय होतं माहिती आहे का, पाटील एकीकडं, साबळे एकीकडं, भरकटलं ना आंदोलन. 57. आता मी काल परवा एक बघितलं, एक कोणतरी भुरटा होता, तो म्हणत होता की फडणवीस साहेबांनी 57 लाख नोंदी दिल्या मराठ्यांच्या. अरे कधी लाठीचार्ज कोणी केला मग? 57 लाख नोंदी ह्या जरांगे पाटलांमुळे सापडल्या.
ध्यानात घ्या, अशा लोकांपासून सावध राहा. पाटलांचं समाजासाठीचं काम लय मोठं आहे, त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत राहा, बरोबर आहे की नाही? आणि मंगेश साबळे आणि जरांगे पाटील या दोघांच्याही कामाला आपला सॅल्यूट आहे, दोघांच्या पण. व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.